आता मस्तपैकी तळलेली मच्छी आणि शिंपल्या खाऊन आम्ही आलो खेकडे पकडायला. इकडे तुम्हाला दाखवतो केवढ्या चिखलातून झालं होतं. मला तर सवय नाही आहे. ते कालवं पण आहेत, कुर्ल्या पण आहेत आणि तिकडे त्या साईडला पाठीमागे पकडतायत, ते कालवं पकडतायत. पिंट्या सोनूनी पुढे गेल्यात कुर्ले पकडायला. मी जातोय पाठून हळूहळू, दाखवतो तुम्हाला मी. मला एकट्याला टाकून पुढे गेल्यात सगळे. हा बघा, असं चिखल असून ते पण बिना चपलाशिवाय यायला लागतंय इथे. मी पण पहिल्यांदाच खेकडे पकडणार आहेत खाडीतले. कुणाल कुठे रे? किती भेटले? तुम्ही चालता कसे रे ह्याच्यात ना? अय्यो. हे पिंट्या कुठे आहात? अरे बापरे, एवढे झाडीत ना कुर्ले पकडणार. एक हे बघ, याला वळवे बोलतात. हे पण फोडून तिकडचे लोक खातात. हे यात पण माष्ट असतात, म्हणजे जसे कालवा असतात तसे असतात. तिकडे चिखल नाही आहे ना जास्त? कुणाल आहे तिथे? कुणाल, हे सोनू, कसं येऊ मी तिथना? आतमध्ये कसं येऊ? थांब, मार चाकून जाऊ नका. अरे बापरे, सोनू किती भेटले? दोन भेटले. अरे वा.
एवढं घनदाट याच्यात ना. हे सोनू काय बोलतोय पोय पहिला हब पाय केवढं गेलो. हे पाय बघ, एवढं ढोपराभर चिखलामध्ये पाय रुतलाय माझा. अय्यो बापरे, शिशी, एवढ्या चिखलातून हे लोक खेकडे पकडायला येतात. अरे बापरे.
झाडाची पाळा.
हम्म.
दोन बघ पकडला.
बघित सांगितलं. हे बघ केवढी मोठी भेटली आहे एक चिंबोरी.
ऑटो दे पिंटू.
कुठल्या वेळात ना काढली?
या या धर पिशवीत टाक जा ना कर.
ह्या वेळात ना. आणि एवढे चिखलात ना. अरे बापरे किती भेटले.
ऑटो काय रे?
बापरे बापरे केवढे मोठे आहेत बघा.
होय
<laughs> भारी आहेस रे सोनू.
खया
ओ बाबा ऑटो बघ.
बघ आणि धवाड्यान ऑटो बदलला.
थांब सोनू थांब. <laughs> कशी बिळा समजतं सोनू. हे बघ, इकडे आहोत. एवढी लहान लहान पोरं पकडतात इकडे, आम्हाला जमतच नाही. नाही नाही थांब तिथेच थांब. मित्रांनो अजून एक तिकडे एक लागले, मोठा खेकडा लागलाय, तो पण दाखवते.
पाया पाळा पाळा
हा
पाळा कुर्ली आहे, त्याच्यात अडकली आहे पाळा.
हा कुणाल आहे, आमच्या इकडे खेकडे पकडणारे एक्सपर्ट. कुणाल व्हिडिओ पाठवतो बघ हा यूट्यूबला. हाय काय
तुका नाही पिंटू भेटणार, तुका नाही भेटणार. मस्त काल बेळ मस्तच भेटला.
लागते.
काय काटता
आली आली आली. हे बघा हे बघा मित्रांनो. अरे बापरे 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 केवढी मोठी आहे बघा.
पिंटू बघ आणला बघ
हे कसे बिंदास पकडत. मी तर असे अरे बापरे माझे फाटेल अशी पूर्ण पकडण्यासाठी. कुणा डेंगे नको तोडू,
शिवून घेतील ते.
नाही.
बांधूच हवे होते ना. होत बांध होतील ना तूच.
घरी आहे.
बापरे
किती 4-5 भेटले हे ना, 3-4.
काय?
इकडे येव.
आतमध्ये येऊ नको तुम्ही इकडे. पाठीमागनं मित्रांनो बहीण आणि त्याचा छोटा मुलगा पण येतोय. हा एवढा भूलभुल आहे ना, याच्यामध्ये समजत नाही बघा. आणि पाय टाकताना एकदम जपून टाकावा लागतोय. हे असे वरती हे कसले सुळे आहेत काय माहिती नाही. सोनू कसली झाडं आहे ती? हा तर मित्रांनो मी पण आता मोबाईल ठेवतोय कारण पूर्ण चिखल आहे ते, ढोपरवर पाय जातात. तर मध्येच व्हिडिओ करायला भेटला तर करेन, नाहीतर मग एकदम सगळ्या पकडून झाला ते दाखवेन तुम्हाला की किती किती खेकडे पकडले आहेत ते. अरे बापरे, आता पडलो असतो. अजून एक लागले आहे मित्रांनो, कुणालला एक परत एक लागले आहे.
तू हो ये, तूच कर.
हे घे, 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 थांब. हे पकड, हे पकड, जवळ नको पडेल.
आयत्या ठेव खाली, मी तिकडे जातो.
काय जातोस? हे बघा कशी काढते बघा. प्रत्येकाला असं जमत नाही, ज्याला माहिती आहे तोच काढू शकतो. मी एवढे बिळ हे केले, मला एक पण खेकडे लागले नाही अजून. आली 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 आली, छोटीशी आहे. ठीक आहे, ही पण तेल पण भरपूर झाली ही पण.
ओमकार ये.
कुणाला समजते कशी ते सांग व्हिडिओमध्ये.
आकडाच लागते.
आकडे कुठे येते
नाही आवाज.
आवाज येता मग त्याच्यावरनं समजता तूच. भारी हस. मग तू येतस काय कधी? एकटंच येतस मग ओमकार आणि तू?
नाही. ओंकार.
आणि तरी आलंस तर किती घेऊन जाता मग? 7-8. अरे बापरे, मग एका निस्त्याचा भागला ना. मित्रांनो बघा, एका खेपेस हे लोक 7-8 खेकडे घेऊन जातात. तरी किती कोणा अर्धा तास, अर्धा तास, अर्धा एक तासाभर तेवढे 7-8 कुर्ल्या घेऊन जातात. पण इथून पाय टाकताना मित्रांनो भरपूर सांभाळून टाकायला लागतं. हे बघ किती काटे काटे आहेत, त्याच्यातून पाय टाकायला लागतोय. पायात घुसला की संपला विषय. हा आमचा सोनू बाबा उगाच तरी एक खेकडे नाही लागत आहे त्याच्या आट्याला. ट्राय करते का एकच पकडली.
बाय एक पकडली
तू एक तरी पकडली, मी एक पण पकडली नाही. <laughs> लागली आहे काय?
पाया.
हां मित्रांनो, काय ज्याला अंदाज आहे ना तोच पकडू शकतो. आम्ही काय आपले कुठे आटा घालून, हे बघा तुम्हाला दाखवतो, हा आटा आहे, लोखंडाची सळी बोलतात. या आट्यावरती ते त्यांना समजते की खेकडा लागला आहे की नाही. जर लागला तर मग या आट्याच्या हे टोक आहे यानेच ओढून काढतात. मग दाखवतो नंतर तुम्हाला आम्ही किती पकडले आहेत ते. मित्रांनो अजून एक मोठी कुर्ली लागली इकडे, बघा कशी काढते ते.
तरी 20 एक भेटले असतील ना? 20 एक भेटलेत मित्रांनो कुर्ले. अजून प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ बनवलं होत नाही, कारण एवढं चिखल आहे ना, मोबाईल पडायची भीती असते. बघा हे बघा, मोठी आहे. हा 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 हा, एक नंबर. जर एक आट्याच्या जागी बोट असता तर दोन तुकडे. ही पकडली आहे कुणालने, बहुतेक कुर्ले कुणालनेच पकडले. आम्ही आपले असेच फिरतोय पाटणा <laughs> पिशवी घेऊन. हे बघा एवढी पिशवी भरली आहेत.
ऑटो घे. आडा यामध्ये.
आहा.